आज मी गावाकडं भाजी कापण्याची एक अनोखीच पद्धत अनुभवली, ती तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली. माझ्या हातामध्ये एक ग्लास आहे ज्याला चांगले काट आहेत आणि कोबी मला कापायचा होता. घरात विळी होती. विळी म्हणजे गावाकडची विळी, खुरप्यासारखी असते ती. त्यानं मला काय कापता येईना, घरात नव्हता चाकू. आणि मग काय, जाऊबाईंनी सांगितली एक पद्धत. मग काय, लगेच कोबी घेतला, ग्लास घेतला आणि वाकडा तिकडा ज्या पद्धतीनं मला मारता येईल त्या पद्धतीनं कोबीवर मी मारायला सुरुवात केली. तुम्ही बघू शकताय वाकडी तिकडी कसा पाहिजे तसा तो ग्लास मी त्या कोबीवर मारत गेले. वाकडा तिकडा गोल कसा हवा तसा तुम्ही तो मारायचा आहे. असं केल्यानं काय होतं तर सुंदर बारीक कोबी कापला जातो. आपण नेहमी घरामध्ये चाकू वापरतो, त्यामुळं कोबी अर्धा कापून आणि मग तो कट करायला सुरुवात करतो. तुम्ही इथं बघू शकता एवढ्याशा ग्लासचा वापर करून किती सुंदर पद्धतीनं कोबी कापण्यात आलेला आहे. खरं म्हणजे प्रत्येक खेडेगावामध्ये ही पद्धत कदाचित आमच्या इकडं वापरत असतील, कारण इकडच्या ज्या लेडीज आहेत स्वयंपाक करत असताना विळी, चाकू यांचा वापर क्वचितच करतात आणि शक्यतो अशा ग्लासच्या वापला वापरानेच हा कोबी कापला जातो. बघा सुंदर पद्धतीनं बारीक किस असा पडलेला आहे. तुम्हीही ही पद्धत वापरून बघू शकता, तुम्हालाही छान वाटेल. ज्यावेळेस आपल्याला हा कोबी कापायचा असतो, आपण दोन दोन पानं घेऊन छान सुंदर पद्धतीनं त्याचे उभे आडवे काप करतो आणि मग त्याची भाजी करतो. तुम्ही इथं बघू शकताय ग्लासच्या माध्यमातून सुंदर बारीक कोबी कापला गेलेला आहे. आणि त्याची कापण्याची जी पद्धत आहे ती जरा वेगळी आहे. त्यातून तुमच्या हाताचा व्यायाम पण होऊ शकतो आणि एक वेगळा अनुभव म्हणून तुम्ही अशा पद्धतीनं कोबी कापू शकता. शक्यतो जे रानामध्ये राहणारे लोक असतात, कोबी याच पद्धतीनं इकडं कापला जातो. नाशिक बाजूला बऱ्याच घरांमध्ये लेडीज ज्या आहेत हीच पद्धत वापरतात आणि सुंदर अशी भाजी कापली जाते. तुम्ही इथं बघू शकताय मी किती छान पद्धतीनं ती भाजी कापलेली आहे. मला वाटतं जुन्या काळापासून बहुतेक ही भाजी कापण्याची पद्धत अशी असावी, ज्यावेळेस चाकूसुद्धा उपलब्ध नसतील त्यावेळेस भांड्याच्या साहाय्यानं किंवा धारदार अशा एखाद्या ग्लासच्या साहाय्यानं अशी कोबी कापली तर ती सुंदर अशी कोबी बारीक छान चिरून होते असं आपण म्हणूयात.
या ठिकाणी मी ताट भरून कोबी असा कापलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असे त्याचे छोटे छोटे तुकडे पडलेले आहेत की जणू आपण एक्सपर्ट आहोत आणि छान अशी छोटी छोटी कोबी कापलेली आहे. आता ही ट्रिक तुम्ही फक्त कोबी कापण्यासाठीच वापरू शकता किंवा इतर कोणतीही भाजी जर ग्लासच्या सहाय्यानं असे कापता आली तर तुम्ही वापरून बघू शकता आणि मलाही सांगू शकता. पण ताटामध्ये जी कोबी दिसते ती अतिशय सुंदर आणि बारीक कापली गेलेली आहे. मुळात मला इतका आनंद झाला की अरे ग्लासच्या सहाय्यानं अशी कोबी कापता येऊ शकते का, आणि मी ती पद्धत वापरली आणि खरंच मला खूप छान वाटलं की ग्लासच्या सहाय्यानं अशी कोबी कापता येऊ शकते. आता मी गावाकडे आहे त्यामुळं इथं मला चाकू कुठं सापडला नाही आणि विळीचा वापर मला करता येत नाही, म्हणून कशी कापायची आता भाजी असा विचार करत असतानाच ही एक अनोखी पद्धत इथं मला सांगितली आणि मी त्याचा वापर केला आणि खरंच खूप छान पद्धतीनं हा कोबी कट झालेला आहे. माझ्या हातामध्ये कोबीचा जो कंद होता त्यातली जवळपास अर्धी कोबी मी या ग्लासच्या सहाय्यानं कापलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान ते झालेलं आहे. आणि उरलेला कोबी मी तसाच ठेवून देणार आहे दुसऱ्या दिवशीसाठी. बघा किती सुंदर कोबी ही कट झालेली आहे, छोटी छोटी, तुम्हाला कुठेही मोठं पान दिसणार नाही. अगदी आपण चाकून कापतो त्याही पेक्षा छान अशी ही भाजी कापण्यात आलेली आहे. तुम्ही ही ट्रिक नक्कीच ट्राय करा.